शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा. नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. ही केवळ तीन दिवसाची अपडेट आहे. हवामानात मोठा बदल होण्याच्या मार्गावर आहे. एक अतिशय तीव्र अशा प्रकारचं डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणार आहे आणि पहिल्यांदा दक्षिण भारतात देखील पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीचं वातावरण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होत आहे. या सर्व वातावरणाचा पुढील तीन दिवसात काही परिणाम होणार आहे का हे आपण बघणार आहोत. आपण हे धावते उपग्रही छायाचित्र बघितलं तर बीड किंवा लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होते. संपूर्ण महाराष्ट्रातच ढगाळ परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल त्या ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. आपण बघतो सध्या जी एफ एस मॉडेलमध्ये पावसाचं वातावरण दाखवलं जात नाही आहे, परंतु स्थानिक पावसाचं वातावरण तयार होतं आहे हे मात्र मान्य करावं लागेल. उत्तर भारतामध्ये जोरदार डब्ल्यू डी उद्या एक तारखेला येण्याची शक्यता आहे. डब्ल्यू डीच्या प्रभावाने थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा पश्चिम विदर्भामध्ये दोन तारखेला पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. हा डब्ल्यू डी उत्तर भारताकडे सरकून हळूहळू पूर्व भारताच्या मार्गे सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील स्थानिक वातावरण निर्माण होण्यासाठी तीन तारखेला अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाची शक्यता आहे. E C M W F model हे महाराष्ट्रासाठी अतिशय पूरक मानलं जातं आणि यामध्ये आपण बघतो की निळ्या स्वरूपाचे काही हलके ढग दिसत आहेत आणि हे ढग स्थानिक स्वरूपाचे ढग आहेत आणि यामुळे काही ठिकाणी स्थानिक पाऊस पडतोय. आपण दोन तारखेलाही बघतो महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. थोड्याफार प्रमाणात तीन तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तीन तारखेला असेल. चार तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रातून कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण ठिकठिकाणी तयार होतं आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरण मेघगर्जनेसह तयार होत आहे. काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडतो आहे. त्यामुळे सध्या पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कायम आहे आणि हे जवळपास तीन तारखेपर्यंत राहील असा अंदाज आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा ते एक हजार दहा हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब आहे. अधूनमधून विदर्भाच्या काही भागात हा एक हजार दहा ते एक हजार अकराच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
आपण बघतो मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे या दरम्यान महाराष्ट्रावरून जाणार असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण जवळपास तीन तारखेपर्यंत राहील. तीन तारखेनंतर मात्र हे पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र पाच आणि सहा तारखेला देखील ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे, ते आपण बघणार आहोत. सध्या विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती दिसत असली तरी देखील महाराष्ट्रात अधूनमधून पावसाची परिस्थिती निर्माण होते आहे. हवेचा दाबही महाराष्ट्रात कमी होतोय. उद्या देखील नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सातारा पूर्व भागामध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज उद्या आहे. थोडाफार पुणे पूर्व भागातही त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यामध्येही थोडंफार ढगाळ वातावरण उद्या रात्री राहण्याची शक्यता आहे. दोन तारखेला बुलढाणा जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामध्ये अमरावती ते नागपूर याचा उत्तरेकडील भाग अधिक पावसाचा असू शकतो. तीन तारखेला ठाणे, पालघर, नाशिक परिसरात पहाटेच पावसाची शक्यता अजून कायम आहे. तीन तारखेला महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम या सर्व परिसरात, अहमदनगर पश्चिम या भागात देखील पावसाळी वातावरण थोडंफार तयार होऊ शकतं. मात्र तीन तारखेला दुपारनंतर हे पावसाळी वातावरण कमी होणार आहे. बाकी अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.